नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana dot marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही चांगला प्रतिसादही देता. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी उखाण्यांचा एक नवा कोरा विषय घेऊन आली आहे. मंडळी, उद्यापासून सुरू होतो आहे मार्गशीर्ष महिना आणि हा महिना महालक्ष्मीच्या सेवेसाठी उत्तम महिना असल्याने प्रत्येक गुरुवारी आपण महालक्ष्मीचे व्रत किंवा उपवास करतो आणि शेवटच्या गुरुवारी सुवासिनींना बोलावून लक्ष्मी व्रताचे उद्यापन केले जाते. अशा वेळी आपल्याला उखाण्यांचा आग्रह होतोच आणि वेळेवर आपल्याला उखाणे आठवत नाहीत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मार्गशीर्ष गुरुवारचे सुंदर, सोपे आणि पटकन लक्षात राहतील असे उखाणे. चला तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर एक, मार्गशीर्षच्या गुरुवारी वाचते कथा श्यामबालेची. मार्गशीर्षच्या गुरुवारी वाचते कथा श्यामबालेची, रावांचं नाव घेते सून टिंबटिंब घराण्याची. उखाणा नंबर दोन, महालक्ष्मीच्या पूजेला हार घालते गळ्यात. महालक्ष्मीच्या पूजेला हार घालते गळ्यात, रावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. उखाणा नंबर तीन, महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस. महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. उखाणा नंबर चार, कलशात टाकते सुपारी मोती आणि पवळा. कलशात टाकते सुपारी मोती आणि पवळा, रावांचे नाव ऐकायला सुवासिनी झाल्या गोळा. उखाणा नंबर पाच, महालक्ष्मीच्या पूजेसमोर लावली समईची जोडी. महालक्ष्मीच्या पूजेसमोर लावली समईची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. उखाणा नंबर सहा, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी करतात महालक्ष्मीचे व्रत. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी करतात महालक्ष्मीचे व्रत, रावांच्या नावाने घालते मी मोत्याची नथ. उखाणा नंबर सात, चौरंगावर मांडली लक्ष्मी मातेची मूर्ती. चौरंगावर मांडली लक्ष्मी मातेची मूर्ती, रावांना मिळो यश आणि कीर्ती. उखाणा नंबर आठ, देवी समोर काढली रांगोळी, रांगोळीत लक्ष्मीची पावलं. देवी समोर काढली रांगोळी, रांगोळीत लक्ष्मीची पावलं, रावांचे देखणे रूप माझ्या मनाला भावलं. उखाणा नंबर नऊ, दिवा पाहुनी लक्ष्मी येते. दिवा पाहुनी लक्ष्मी येते, रावांचे नाव घेता गृहसौख्य दुणावते. उखाणा नंबर दहा, महालक्ष्मी मातेला नमस्कार करते वाकून. महालक्ष्मी मातेला नमस्कार करते वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. तर मंडळी, हे होते मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे काही खास उखाणे. तुम्हाला हे उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.